दोन्ही हाताला भरभरून राख्या बांधण्याचं काम माझ्या मायमाऊलीने केलं. आता तुम्ही पाहिलं, अक्षरा शिंदे आपल्याच भागातली परळीची भगिनी, तिला पहिला हप्ता जसा तुम्हाला पहिला आणि दुसरा तीन हजार रुपये मिळाला तसा तिलाही मिळाला. तिनं काय केलं, त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारे कच्चा माल आणला आणि आत्ताच आम्हाला ते झाड भेट दिलं, तशा प्रकारची झाडं बनवली आणि तीन हजार रुपयाच्या कच्च्या मालातनं तिनं बारा हजार रुपयाची कमाई केली. एवढी कर्तबगार माझी माय माऊली आहे. आणि म्हणून मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सुनील तटकरे असतील, धनंजय मुंडे असतील, आमचे विक्रम काळे, कल्याण आखाडे, आम्ही सगळेजण कशा करता फिरतोय की या योजना तुमच्यापर्यंत कळाल्या पाहिजेत, तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. माझ्या महाराष्ट्रातल्या गरीबातल्या गरीब महिलेच्या पर्यंत ते पोचवण्याचं काम आम्ही करतोय. म्हणून ही जनसन्मान यात्रा काढली. दीड महिना झाला, प्रचंड उत्साहाने स्वागत केलं जातं, प्रचंड महिला येतात, विश्वास व्यक्त करतात. कुठंतरी त्या महिलेला आम्ही सक्षम करावं, सबल करावं, आत्मनिर्भर करावं, ही त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे, दुसरी कोणती नाही. मी नेहमी बघत आलोय, मी पण ग्रामीण भागामध्ये एकेकाळी एका विकास सोसायटीचा पंच होतो, नंतर चेअरमन झालो, नंतर बँकेचा डायरेक्टर झालो, बँकेला चेअरमन झालो, अशी माझी सुरुवात झाली. त्यावेळेस आमच्या शेतामध्ये खुरपणीला महिला यायच्या, त्यांच्या मागे मुकदम असायचा. त्यावेळेस त्यांना जवळनं काम करताना आम्ही पाहिलं. धुणं भांडी करणारी माझी महिला, कचरा गोळा करणारी, काचा गोळा करणारी महिला, झाडू पोतना करणारी शहरातली महिला, स्वयंपाक करणारी शहरातली महिला. अरे तिला इतकं दिवसभर काम केलं तर तिची संध्याकाळी चूल पेटती, भाजीपालाची विक्री करणारी महिला, फळं विकणारी महिला, अशा प्रकारे आमच्या महिलांची अवस्था. आणि त्याकरता आम्ही ठरवलं, मी अर्थसंकल्प दहाव्यांदा सादर केला. मला माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी सांगितलं, दादा असा अर्थसंकल्प सादर करा की महाराष्ट्रातल्या जनतेने देखील त्या अर्थसंकल्पाला समाधान व्यक्त केलं पाहिजे. पहिलं टार्गेट आम्ही धरलं महिला, माय माऊली, आमची भगिनी, तिला गरीब महिलेला कसं आपल्याला मदत करता येईल, आणि त्याच्यातनं ही लाडकी बहीण योजना पुढे आली. मी आमची मुलगी आदिती तटकरेशी बोललो, ती ह्या खात्याची मंत्री आहे, तिला लक्ष घालायला सांगितलं. महाराष्ट्रातनं माहिती गोळा केली, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलेला तिची काय अवस्था आहे ती पाहिली, ग्रामीण भागात, आदिवासी भागात, डोंगरी भागात, जिरायत भागात त्या महिलेची माहिती मिळवली.
शहरातली महिलेची माहिती मिळवली आणि याच्यातनं ही योजना अस्तित्वात आली. सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला मिळणार आहेत. माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना सेहेचाळीस हजार कोटी कशाला म्हणतात? साडेसहा लाख कोटीचा अर्थसंकल्प मी सादर केला. त्याच्यातनं अडीच पावणे तीन लाख कोटी पगारावर, पेन्शनवर आणि त्या ठिकाणी कर्जाचे व्याज फेडायला आम्हाला द्यावे लागतात आणि बाकीचा विकास कामाला रस्ते झाले पाहिजेत. आता सांगितलं तसं ॲग्रिकल्चर कॉलेज झाली पाहिजेत, सुधारणा झाल्या पाहिजेत, वेगवेगळ्या पद्धतीनं पिण्याच्या पाण्याच्या योजना, लाईटची व्यवस्था, वेगवेगळी उद्यानं, क्रीडांगणं, गरीब वर्गाला चांगल्या प्रकारे स्वतःच्या करता घरकुल योजना, त्याच्याही आता पैसे आम्ही वाढवतोय. रमाई घरकुल योजना असेल किंवा नमो घरकुल योजना असेल, त्याच्यातनं पण प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीला हक्काचं घर मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि त्याकरता अधिकचा निधी देण्याच्या करता मी माहिती मागवलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय. थोडी कळ काढा. आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे, धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे, आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही काही काळजी करू नका, फक्त ते पैसे तुमच्या करता वापरा. इतके दिवस तुम्ही नवऱ्याकरता, मुलाबाळांच्या करता वापरलं, स्वतःला काही पाहिजे असेल तर मुरड घातली, नको मला घेण्यापेक्षा कुटुंबाला घेईल, पण तुमचाही अधिकार आहे ना. बघता बघता दिवस निघून जातात, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आणि त्याकरता तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकले, मध्यस्थ नाही, डायरेक्ट अकाउंटला पैसे, डीबीटी. आत्ताच मी सकाळी आदितीशी बोललो, अजून किती पैसे पाहिजेत, तिने सांगितलं दादा इतके इतके हजार कोटी रुपये लागतील. तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे, उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज तजवीज केली जाईल. काळजी करू नका, पण तुम्ही सन्मानाने राहा, सबल व्हा, सक्षम व्हा. तुम्हाला सुरक्षित पण आम्ही करतोय. मध्ये एक घटना घडली, काही नराधम काही विकृत माणसं कधी कधी त्यांच्या डोळ्यात डोक्यात काय येईल सांगता येत नाही आणि कुठंतरी अत्याचार होतो, अन्याय होतो. माझ्या माय मुलींना त्या ठिकाणी नको ती किंमत मोजावी लागती, माझ्या मुलींना मोजावी लागती. मधल्या काळामध्ये एका नालायकानी, एका विकृतानी बदलापूरला एक घटना घेतली, त्याला जेलमध्ये नेत असताना चकमक झाली आणि त्याच्यात तो मृत्युमुखी पडला. अहो, ज्यावेळेस त्यांनी त्या कच्च्या बच्च्या मुलींच्यावर अन्याय अत्याचार केला त्यावेळेस उभा महाराष्ट्र म्हणत होता त्यांना फाशीची शिक्षा द्या, त्यांना जन्मठेपेची शिक्षा द्या, सोडू नका. आणि ज्यावेळेस आमच्या पोलिसांवर त्यानं गोळी झाडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस स्वसंरक्षणाच्या करता पोलिसांनी गोळ्या झाडल्या, त्याच्यात त्याचा दुर्दैवी अंत झाला. तरी देखील विरोधक त्यांची बाजू घेतात. चौकशी होईल ना, आम्ही कुठं म्हणतो कायदा हातात घ्या, परंतु ते बदलापूर नऊ तास बंद होतं, रेल्वे बंद होती. ज्या घरातल्या कुटुंबातल्या मुलीच्यावर दोघींच्यावर अन्याय झाला त्या कुटुंबाला काय वाटलं असतं? तुमच्या माझ्या घरातली मुलगी असती तर काय तुम्हाला मला वाटलं असतं? याचं राजकारण करता विरोधक, हे राजकारण. अरे निवडणुकीमध्ये आम्ही आमचे विचार मांडू, तुम्ही तुमचे विचार मांडा. जनता जनार्दन सर्वस्व आहे. कुणाचं बटन दाबायचं, कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला घरी पाठवायचंय हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे. वापरा ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय. पण माझी विनंती आहे, त्यावेळेस जशी माय माऊलींच्या करता लाडकी बहीण योजना आणली, तीन गॅस सिलेंडर मोफत वर्षाला देण्याची योजना आणली, गरिबाच्या घरातल्या मुलींना शिक्षण कॉलेजचं घेता येत नाही आणि ते शिक्षणापासून वंचित राहतात. तिलाही काही ना काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, pilot, C A, I P S, U P S काही ना काही व्हायचं असतं. मग तिला नाही तिचा अधिकार, त्याकरता तिला मोफत शिक्षणाची योजना आणली. लेक लाडकी जन्माला आल्यानंतर मुली अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्यात एक लाख एक हजार रुपये देण्याची योजना आणली. काय वाईट केलं? गरिबाकरता आणली, सर्व जाती धर्माच्या करता आणली. त्याच्यात मागासवर्गीय आणि आदिवासींना तर योजना होत्याच, पण त्यांच्याकरता देखील माझी लाडकी बहीण योजना आणली. गॅस सिलेंडरची योजना त्यांना आणली. या योजना जात पात धर्म पंथ बघून आणल्या नाही. गरीब माझी महिला, माझी माय माऊली, माझी बहीण ते बघून आणलेली आहे. त्यामध्ये अल्पसंख्याक असा, सर्वसाधारण असा, ओबीसी असा, भटके असा, कुठल्याही जाती धर्माचे, मागासवर्गीय, आदिवासी, कुठलंही अशी एक देखील महिला माझी वंचित राहता कामा नये. आता मी जाताना येताना धनंजय, मी विक्रम विचारत होतो, तुम्हाला पैसे मिळाले का? त्याच्यामध्ये आमचा राजेश्वर पण होता, तोही विचारत होता. बहुसंख्य महिला सांगत होत्या दादा मिळाले. खुश, समाधान, आनंद व्यक्त करत होत्या. दादा चांगलं केलं असं सांगत होत्या. अजून काय पाहिजे? अरे मिळालेल्या सत्तेचा वापर हा सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडव सोडवण्याच्या करता करायचा असतो. सत्ता येते, सत्ता जाते. ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलेलं नाहीये, हे आम्हालाही माहिती आहे. पण सत्ता असताना लोकांचंही हित जपलं पाहिजे, महिलांचं हित आम्ही जपलं. विरोधक टीका करतात, आमचं सरकार आल्यानंतर योजना बंद करू. का बाबा, काय वाईट योजना? का तुम्हाला बघवत नाही? का तुम्हाला मळमळ होती? गरीबाला पैसे जातात ते तुम्हाला बघवत नाही? तुम्ही लोक श्रीमंत असाल. अरे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्याला दीड हजाराची किंमत काय माहितीये? गरीबाला माहितीये. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे म्हणतात आम्ही बंद करू, आमचं सरकार येऊ द्या. अरे सरकार कुणाचं आणायचं कुणाचं नाही आणायचं हे माझ्या माय माऊली आणि माझ्या बांधवांच्या हातात आहे. किती कुणी गप्पा मारल्या तर ते चालत नाही. आणि म्हणूनच माझी तुम्हाला विनंती आहे, या योजना पुढं पण कायम चालवायच्या असतील तर हा अजितदादाचा वादा आहे. तुम्ही उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीत महायुतीच्या सरकारच्या घड्याळाच्या शेजारचं बटन दाबा. तुम्ही काही भागात कमळ असेल तिथं कमळाचं बटन दाबा. काही भागात आमचा उमेदवार धनुष्यबाण घेऊन उभा असेल, धनुष्यबाणाचं बटन दाबा. या योजना पुढेही पाच वर्षाच्या करता चालू ठेवण्याचा शब्द मी माझ्या मायमाऊलींना देतो, मी माझ्या बहिणींना देतो. तुम्ही इतरांचं ऐकू नका, सगळ्यांनी एकजूट दाखवा. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही गरिबीतनं तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर पुढं हळूहळू ही रक्कम पण आम्ही वाढवू, काळजी करू नका. विरोधक काय म्हणतात, अरे यांची लाडकी बहीणच चाललंय, भावांकडे काहीच लक्ष नाही. भावांनो, बांधवांनो, तुम्हाला पण मी खूप वर्ष, माझ्याकडे दहा वर्ष ऊर्जा खातं होतं, सुनील तटकरे यांच्याकडं ऊर्जा खातं होतं, दिलीप वळसे पाटलाकडे होतं. आमच्या बरेच दिवस मनात की माझा शेतकरी एवढा कष्ट करतो, काळ्याची सेवा करतो, उन्हा पावसात राबतो, त्याची बायको त्याचं कुटुंब तिथे राबतं, त्याच्यामध्ये कधी अवकाळी पाऊस येतो, कधी गारपीट होती, कधी दुष्काळ पडतो, कधी अतिवृष्टी होती आणि होत्याचं नव्हतं होतं, कधी भूकंप होतो.
काय त्याचा दोष आहे, त्याने कसं जगावं? आणि म्हणून माझ्या मनात आलं कधी ना कधी वीज माफीची योजना करायची. यावेळेस नेमकी संधी मिळाली. माझ्या बांधवांनो, चव्वेचाळीस लाख शेतकरी, किती? चव्वेचाळीस लाख शेतकरी, त्यांचे तीन पाच साडेसात हॉर्सपॉवरचे आम्ही वीज बिल माफी केली. तुम्ही दहा दिवस थांबा, तुमच्या असणाऱ्या तीन पाच साडेसातच्या मोटरचं बिल तुमच्या हातात जे येईल ते झिरो असेल, झिरो बिल. मागची बाकी काही नाही, चालू बाकी शून्य, बिल शून्य. मागची बाकी भरायची नाही, पुढचं बिल द्यायचं नाही. चांगल्या पद्धतीने वीज वापरा आणि काळ्या आईची सेवा करा. हे आम्ही करू शकतो. काँग्रेसने एकदा केलं, परंतु निवडणूक झाली की मागं घेतलं. आम्ही तसं नाही करणार. या योजना फार विचारपूर्वक दहा वर्षाचा अनुभव पणाला लावला. उत्पन्न कसं वाढवता येईल, त्याच्यामध्ये लाभार्थ्याला लाभ कसा देता येईल, गरीब कसा त्याच्यातनं चुकणार नाही हे बघितलं आणि योजना दिलेली आहे. त्या योजनेला आम्ही माझ्या भावांना दिली, माझ्या बांधवांना दिली. त्याच्यामध्ये आता इथनं पुढं साडेआठ लाख पंप सोलरवर, सूर्य उगवला पंप चालू, सूर्य मावळला पंप बंद. पाणी पाहिजे फक्त, नाहीतर चालू करून पाणीच नसेल तर काय करता. त्याच्यामुळे यंदा पाऊसकाळ चांगला झाला, आपली धरणं भरली. आत्ताच मी बघितलं, माजलगाववरून आलो, तेही धरण सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत पोहोचलंय. वेगवेगळ्या बॅरेजेस केले ते भरलेत. आमच्या इथलं मोठं शंभर टीएमसीचं धरण मृत आणि उपयुक्त साठा उजनी भरलंय, कोयना शंभर टीएमसीचं धरण भरलं, जायकवाडी भरलंय, मांजरा भरलंय, निम्न तेरणा भरलंय, माजलगाव भरत आलंय. अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता तुमच्या मोटारी व्यवस्थित चालवा, चांगली पिकं घ्या, मुलाबाळांचं भलं कसं होईल, कुटुंबाचं भलं कसं होईल हा प्रयत्न करा. आम्ही तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झालेत, त्यांच्याकडे गेलो, अमित भाईंकडे गेलो, त्यांना सांगितलं कांदा निर्यात बंदी उठवा. कांदा निर्यात बंदी उठवली. उठवली का नाही? तांदूळाची निर्यात बंदी उठवा, उठवली. सरकार तिथं आपल्या विचाराचं आहे. विरोधक येतील गप्पा मारायला, मतं मागायला. बीडकरांनो, परळीकरांनो, माय माऊलींनो, माझ्या मराठवाड्याच्या जनतेहो, त्यांना तुम्ही जर का काही वेगळं केलं आणि ते तिथं बसले तर ते म्हणतील केंद्र सरकार आमचं ऐकत नाही, आमची कामं होत नाही, आम्ही.